बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार उद्या जिल्ह्यात येत आहेत. जिल्हा नियोजन मंडळाची बैठक, त्यानंतर बीड शहरात पक्षप्रवेश, तसेच काही प्रमुख नेत्यांच्या घरी भेटी असा व्यस्त कार्यक्रमातून अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयाला वेळ मिळाला तर सरप्राईज व्हिजिट देऊ शकतात असा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा अंदाज आहे. आले तर आपली अडचण होऊ नये म्हणून काही अंशी तयारी ठेवली आहे. बीडला जेवढे पालकमंत्री आजपर्यंत झाले, एकाही पालकमंत्र्याने हे शासकीय रुग्णालय जुने आहे एवढेच नाही तर सुवर्ण महोत्सवी वर्ष म्हणून पुढचे वर्ष साजरा होणार आहे. त्या दृष्टीने वर्ग 1 ते 4साठी निवासस्थाने, वसतिगृहाच्या इमारती, OPDची भव्य इमारत उभी राहिली, हे सर्व ठीक आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या रुग्णालयातील रिक्त जागेचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरे म्हणजे रुग्णालयात दररोज हजारो रुग्ण येतात, वार्डात ॲडमिट होतात. त्या रुग्णांना तपासणीनंतर देण्यात येणाऱ्या औषध गोळ्या निधी नसल्यामुळे मिळत नसतील तर काय उपयोग? दिल्या जाणाऱ्या निधीतून 70% निधी हफकिनला जातो. त्या निधीतून औषध गोळ्यांचा पुरवठा कधी होतो त्यांनाच माहीत. गेली अनेक वर्षापासून चतुर्थ कर्मचारी भरतीचा प्रश्न आजपर्यंत कोणीही सोडू शकला नाही. विपरीत परिस्थितीमध्ये बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजितदादा पवार यांच्याकडे आले. दादा, उद्या नाही आलात तरी चालेल, सवड काढून फक्त एक दिवस अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील समस्या जाणून घेण्यासाठी वेळ द्या. तुम्ही निर्णय घेण्यासाठी सक्षम आहात याची अंबेजोगाईकरांना चांगली खात्री आहे. तुमच्या काळातच या रुग्णालयाचा चेहरामोहरा बदलू शकतो. अन्यथा शासकीय रुग्णालयाच्या परिसरात इमारती भरपूर झाल्या होतीलही, मात्र गोरगरीब रुग्णांना आरोग्य सुविधा मिळणार असतील तर या इमारती बांधकाम करून उपयोग काय, असाही सवाल सर्वसामान्य जनतेतून केला जात आहे. दादा, राज्याचे उपमुख्यमंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या मुद्द्याची गंभीरतेने दखल घेतील अशी अपेक्षा आहे. बघूया काय होते ते.